सुजी रोलसाठी इथे घेतलेला आहे टोमॅटो, दुधी भोपळा, कोबी, कांदा, मटकीचं मोड घेतलेलं आहे आणि इथं शिमला मिरची घेतलेली आहे आणि ही आहे कोथिंबीर. आता हे सर्व आपण थोडंसं तेल टाकून हे सर्व आपण भाज्या भाजून घेणार आहोत. मध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि थोडंसं जिरं पूड टाकून घ्यायचे आहे, हिंग थोडासा. ते एक वाटी मैदा व एक वाटी रवा भिजवलेला आहे. आता हे सर्व आपण यामध्ये एक चमचा ओवा घालून आणि थोडंसं मीठ घालून मळून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं ताक घालून घ्यायचं आहे. पान लाटून घ्यायचं आहे. असं हे पान लाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये या भाज्या या पानाला लावून घ्यायच्या आहेत. हे टोमॅटो केचप मी घरी बनवलेलं आहे आणि हे केचप आता या पानावरती लावून घ्यायचं आहे. आता या भाज्या या पानावरती पसरून घ्यायच्या आहेत. आता याचा रोल बनवून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. आता इथे इडली पात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि आपण बनवलेला रोल यामध्ये आपण उकडायला ठेवणार आहोत. हे सर्व रोल उकडून घेतलेले आहेत आणि आता याचे छोटे छोटे काप करून घेणार आहोत आपण.
किती वेळ? अनु बाटली विसरली का काय?
आता हे सर्व कट करून यावरती तिळाची, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता याची फोडणी घालून यावरती ओतायची आहे आणि या आपल हा आपला सुजी रोल तयार झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.